नमस्कार मित्रांनो, आजच्या सोपी गोष्टमध्ये आपण आज बघूया हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत आपल्या घरावर तिरंगा फडकवून त्यासोबत आपण जो काही फोटो काढलेला आहे, सेल्फी काढलेला आहे, हा भारत सरकारच्या संकेतस्थळावर, वेबसाईटवर कशा पद्धतीने आपल्याला अपलोड करायचा आहे आणि कशा प्रकारे भारत सरकारचे प्रमाणपत्र आपल्याला प्राप्त करायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला स्पर्श केल्याच्या नंतर तुम्ही या वेबसाईटवर पोहोचाल आणि या ठिकाणी मित्रांनो अशा प्रकारचा इंटरफेस असलेली ही एक वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवर आपल्याला संपूर्ण माहिती भरून आपल्याला प्रमाणपत्र प्राप्त करायचे आहे. तर चला तर बघूया. तर या ठिकाणी आल्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपण या संकेतस्थळाची भाषासुद्धा बदलू शकता, आपण मराठीसुद्धा घेऊ शकता. तर मी या ठिकाणी इंग्रजी भाषा निवडत आहे. आता मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जो काही सेल्फी अपलोड करायचा आहे तर या ठिकाणी स्टेप दिलेले आहे. स्टेप 1मध्ये आपल्याला नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, कंट्री टाकायचं आहे, निवडायचं आहे, राज्य निवडायचं आहे आणि तुमचे डिटेल्स टाकायचे आहे. स्टेप 2मध्ये आपल्याला एक तिरंग्यासोबतचा एक सेल्फी काढायचा आहे आणि तो आपल्याला अपलोड करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला प्रमाणपत्र प्राप्त होणार आहे. मित्रांनो, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर अपलोड सेल्फी यावर क्लिक करायचं आहे आणि या स्टेपमधून आपल्याला पुढे जायचं आहे. तर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो तुमचं नाव टाकायचं आहे. मी या ठिकाणी माझं नाव टाकतो आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर नोंदवायचा आहे. जो काही तुम्ही मोबाईल नंबर वापरत असाल तो मोबाईल नंबर या ठिकाणी नोंदवायचा आहे आणि या ठिकाणी कंट्री निवडायची आहे, इंडिया. या ठिकाणी राज्य निवडायचं आहे. मी या ठिकाणी माझं राज्य निवडत आहे. त्यानंतर मित्रांनो अपलोड सेल्फी यावर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक पिक्चरवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट फोटोही अपलोड करू शकता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये डेस्कटॉपवर जर फोटो सेव्ह करून ठेवलेला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तुमचा सेल्फी तुम्ही ब्रोजसुद्धा करू शकता आणि त्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी तुमचा सेल्फी अपलोड करू शकता. मित्रांनो, माझा सेल्फी मी या ठिकाणी अपलोड केलेला आहे. आता या ठिकाणी पुन्हा प्रयत्न करता येईल, आपल्याला दुसरा सेल्फी घेता येईल किंवा आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आता अशा स्वरूपाचा एक आपल्यासमोर इंटरफेस आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला डाउनलोड इमेज आणि डाउनलोड सर्टिफिकेट या ठिकाणाहून तुम्ही इमेजसुद्धा डाउनलोड करू शकता आणि सेव्ह करून ठेवू शकता. त्यानंतर तिला ओपनही करू शकता किंवा तशा प्रकारचं तुम्हाला बघताही येईल. अशा प्रकारचा सेल्फी तुम्ही अपलोड केलेला आहे. तर मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तर या ठिकाणी आपल्याला प्रमाणपत्र प्राप्त करायचं आहे. तर जनरेट सर्टिफिकेट या ठिकाणी आपलं सर्टिफिकेट जनरेट झालेलं आहे आणि ते तुम्ही या ॲरोवरून डाउनलोड करू शकता. बघूया डाउनलोड झाले आहेत का आणि अशा स्वरूपाचं माझं सर्टिफिकेट अशा प्रकारचं डाउनलोड झालेलं आहे. मित्रांनो, अगदी सहज आणि सोप्या पद्धतीनं अशा स्वरूपाचं सर्टिफिकेट तुम्हीसुद्धा प्राप्त करू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारच्या दर्जेदार व्हिडिओसाठी, नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या DNYANYATRI TANTRASNEHI.com आणि eshala.in या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.